नमस्कार मंडळी, चूल पेटवली आहे आणि तवा तापट तापलेला आहे. आता मी लाव्या उपळवायला घेते. हे बघा कसं लाव्या उपळवायला असं रुमालामध्ये फडका घेतलेला आहे आणि ते अशा लाव्यावर टाकत नाही थोड्याशा. हे बघा आता कशा उपळवते. हे ना लाव्या उपळवायला घेतल्यात. लाव्या उपळवून झाल्या. लाव्या उपलवते झाल्या त्या बघा झाल्या तयार लाव्या. आता काढते, आता परत टाकते दुसऱ्या. आमच्या पिढीन पिढी अशा लाव्या उपलवायच्याच लागतात दरवर्षी. कृष्ण जन्म होईल तेव्हा कृष्णामध्ये तांदूळ न टाकताना लाव्हीनीच टाकायचं त्याचं आणि नैवेद्य पण लाव्याचाच. आणि ह्या लाव्यापासून पीठ करणार आम्ही आता. हात भाजत होता म्हणून आता मी ह्याच्यामध्ये कावेलत्यामध्ये बांधते, कारण हात भाजतंय ना, म्हणून कावेलत्यामध्ये बांधायला घेतलं. आता अशा थोड्याशा टाकते परत. हे बघा आता हात नाही भाजणार आहे ना, पहिलीच डोक्यामध्ये आयडिया नाही आली अशी. हात भाजत होता, आता बघा हात भाजत नाही. हे बघा लाव्या तयार झाल्यात, चाळून घेते. हे राहतील ना त्याचं पण पाकडायचा आणि त्याचं पीठ करायचं. हे बघा झाल्या लाह्या तयार तयार झाल्या. आता ठेवायच्या नैवेद्याला पण सकाळ गोविंद होईल त्याला.